नमस्कार भक्त हो, आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय. वर्षातला हा खूप महत्त्वाचा काळ असतो महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा. या दिवशी केलेली प्रत्येक कृती लक्ष्मी देवीच्या कृपेला आकर्षित करते. या दिवशी आपण जे काही उपाय व तोडगे करतो त्यामुळे महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये नक्की होते. घरात सुख, संपत्ती आणि समाधान यावं असं वाटते ना, तर हे उपाय नक्की करून बघा. धनत्रयोदशीच्या दिवशी लोक धने खरेदी का करतात हे तुम्हाला माहिती आहे का? धने म्हणजे शुद्धता, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक. म्हणूनच या दिवशी धने खरेदी करून लक्ष्मीच्या कृपेची अपेक्षा केली जाते. जर तुम्हीही आज धने खरेदी केले तर घरात येईल आर्थिक स्थैर्य आणि भरभराट. उपाय एक, धनत्रयोदशीच्या दिवशी पहाटे उठून स्नानानंतर लक्ष्मीचं नाव घेतलं पाहिजे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. मनात श्रीमंती आणि समाधानाची भावना ठेवा. उपाय दोन, धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्याची पूजा करा. सोनं आहे श्रीमंतीचं प्रतीक आणि देवी लक्ष्मीचं आवडतं. सोन्याजवळ तुपाचा दीप लावा. ओम महालक्ष्मी नमः मंत्र जपा आणि नैवेद्य अर्पण करा. यामुळे घरात आर्थिक स्थैर्य, सुख, शांती आणि समृद्धी वाढते. आजच सोन्याची पूजा करा आणि लक्ष्मीची कृपा मिळवा. उपाय तीन, धनत्रयोदशीला नवीन झाडू विकत घ्या. हे केवळ वस्तू नाही तर लक्ष्मीचे प्रतीक आहे. घराची स्वच्छता म्हणजे देवीचे स्वागत. उपाय चार, संध्याकाळी तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा. ओम श्री नमः हा जप अकरा वेळा करा. तुळशी देवी आणि लक्ष्मी एकत्र आल्याने घरात सुख शांती वाढते. या दिवशी तुपाचा दिवा दक्षिण दिशेला लावा. दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे हा दिवा आयुष्य वाढवतो व धनाची स्थिरता आणतो. उपाय पाच, यमदीपदान करा. धनत्रयोदशीच्या दिवशी का लावतात यमदीपदान? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी भगवान धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन समुद्रातून प्रकट झाले. म्हणून हा दिवस आरोग्य आणि आयुष्याचा प्रतीक मानला जातो. पण याच रात्री दक्षिण दिशेला एक दीप लावला जातो, त्याला म्हणतात यमदीपदान.
असं मानलं जातं की या दिव्याच्या प्रकाशाने मृत्यूचा देव यमराज प्रसन्न होतो आणि आपल्या घरचं आयुष्य वाढत जातं. पुराणात सांगितलं आहे, ज्या घराच्या बाहेर हा दीप लावला जातो त्या घरात अकाली मृत्यू येत नाही आणि लक्ष्मी आरोग्य व शांती नांदते. म्हणूनच मित्रांनो, आजच्या धनत्रयोदशीला लक्ष्मीची पूजा करा आणि यमदीपदान करणं विसरू नका. कारण हा दीप फक्त तेलाचा नाही, तो आयुष्याचा दीपक आहे. उपाय सहा. धनत्रयोदशीला दिव्यांचा रांगोळीने सुंदर मार्ग तयार करा. देवीला प्रकाशाचा मार्ग दाखवा. अंधार नाहीसा होईल आणि श्रीमंती येईल. उपाय सात. लक्ष्मीपूजनानंतर अकरा सुवर्ण रंगाचे धान्याचे दाणे देवीसमोर अर्पण करा. ते धान्य धनसमृद्धीचं प्रतीक आहे. उपाय नंबर आठ. घरातील मुख्य दरवाजावर स्वस्तिक आणि ओम लिहा. हे चिन्ह लक्ष्मीच्या प्रवेशाचं आमंत्रण आहे. उपाय नंबर नऊ. धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी लक्ष्मी नारायणाची आरती करा. देवी देवतेला दोघांना एकत्र नमस्कार करा. उपाय नंबर दहा. घरातील मोठ्यांना प्रणाम करा. लक्ष्मी नेहमी नम्र, कृतज्ञ मनात राहते. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद म्हणजे खरा धनयोग. उपाय नंबर अकरा. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून चंद्राला अर्पण करा. धनत्रयोदशीला चंद्र धनवृद्धीचा कारक असतो. उपाय नंबर बारा. या दिवशी नवीन खरेदी करा. सोने, चांदी, भांडे, कपडे काहीही चालेल, कारण या दिवशी खरेदी केल्याने लक्ष्मीचे आगमन होते. उपाय नंबर तेरा. घरात लक्ष्मीचा मंत्र जप करा. ओम श्री ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः. हा जप धनप्राप्तीला आकर्षित करतो. उपाय नंबर चौदा. गाय, कुत्रा आणि कावळा यांना अन्न द्या. ही दानकृती लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. उपाय नंबर पंधरा. धनत्रयोदशीला कधीही अपशब्द, राग किंवा कटुता बोलू नका, कारण या दिवशी वातावरण अतिशय सूक्ष्म असतं. जे बोलाल ते आकर्षित होईल. उपाय नंबर सोळा. लक्ष्मीच्या पायांचे ठसे दरवाजातून आजच्या दिशेने लावा. देवीचं आगमन दर्शवते. उपाय नंबर सतरा. धनत्रयोदशीच्या रात्री शंख वाजवा आणि घंटानाद करा. हा नाद नकारात्मकता दूर करतो. उपाय नंबर अठरा. पितरांना स्मरण करा. लक्ष्मी तिथेच राहते जिथे पूर्वजांचा सन्मान केला जातो.
उपाय नंबर एकोणीस, या दिवशी दानधर्म करा. लहानसे दानसुद्धा धनवृद्धीला आमंत्रण देतं. उपाय नंबर वीस, या दिवशी चांदीचं नाणं लक्ष्मीसमोर ठेवून पूजन करा. ते नाणं वर्षभर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. ते तुमचं धन स्थिर ठेवेल. उपाय नंबर एकवीस, धनतेरसच्या रात्री लक्ष्मी मातेची कृपा बोलवायची असेल ना, तर एक छोटा पण प्रभावी उपाय नक्की करा. तुपाचा दिवा लावा घराच्या ईशान्य कोपऱ्यात. त्या दिव्यासमोर लक्ष्मी मंत्र म्हणा, ओम श्री रीम श्रीम महालक्ष्मी नमः. असं केल्याने लक्ष्मी देवी स्वतः त्या घरात प्रवेश करते असं म्हणतात. ही दिवाळी फक्त प्रकाशाची नसो, ती लक्ष्मी प्रवेशाची ठरो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का धनतेरसच्या दिवशीच धन्वंतरी जयंती का साजरी केली जाते? कारण याच दिवशी समुद्रमंथनातून उदय झाले होते भगवान धन्वंतरींचा. हातात अमृत कलश घेऊन ते प्रकट झाले. म्हणूनच या दिवशी आरोग्य आणि आयुष्य यांचा उत्सव साजरा केला जातो. धनतेरस म्हणजे फक्त संपत्ती नव्हे, तर आरोग्य संपत्तीचा दिवस, भगवान धन्वंतरींच्या कृपेचा दिवस. म्हणूनच आजच्या दिवशी ओम नमो धन्वंतरे नमः हा मंत्र जपा आणि आरोग्य, आयुष्य, समृद्धी मिळवा. शेवटी मनापासून लक्ष्मी देवीला प्रार्थना करा, हे मातेश्री लक्ष्मी, माझ्या घरात सुख, शांती, समाधान आणि सततचा प्रकाश राहो. देवी मनात वास करेल. भक्त हो, हे वीस उपाय मनापासून करा आणि बघा या धनत्रयोदशीला देवी लक्ष्मी तुमच्या घरात कशी प्रवेश करते. जय महालक्ष्मी.